पावसाळा संपला नाही, धोका टळला नाही : हसन मुश्रीफ. शिरोळ येथील आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना सूचना. शिरोळ तालुक्यातील नद्यांची वाटचाल धोका पातळीकडे सुरू आहे. त्यामुळे प्रशासनानं पूरग्रस्तांना निवारा व जनावरांना निवारा शेड व चारा तातडीनं उपलब्ध करून द्यावा. ग्रामसेवक, तलाठी यांसह इतर शासकीय कर्मचारी आपत्ती काळात आपला सज्जा सोडून बाहेर जात असतील तर अशांवर निलंबनाची कारवाई करणार. पूरग्रस्तांना गैरसोय होईल अशी कोणतीही हलगर्जीपणा प्रशासनाकडून होता कामा नये. शासन पूरग्रस्तांच्या बाबत बरोबर आहे. पूरग्रस्तांना सर्व सोयीसुविधा पुरवणार असल्याचे आदेश पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले.
शिरोळ येथे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यासह प्रशासन अधिकाऱ्यांना घेऊन शिरोळ येथे शनिवारी दुपारी 1च्या सुमारास तातडीची आढावा बैठक घेऊन पालकमंत्री मुश्रीफ यांनी प्रशासनाला सक्तीच्या सूचना केल्या. यावेळी पालकमंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, ज्या ठिकाणी आपत्तीकालीन रस्ते आहेत अशा रस्त्यांवर तातडीने खड्डे भरून वाहन जाण्याची सोय करावी. तहसीलदार, गटविकास अधिकाऱ्यांनी प्रत्येक गावचा दररोज आढावा घ्यावा. तालुक्यात पूरग्रस्तांना निवारा शेड, जनावरांना निवारा शेड, चारा तातडीने उपलब्ध करून द्यावा. शिरोळ तालुक्यात 4 नद्या असल्यानं पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक बाधित होणारा हा तालुका आहे. अलमट्टीतून विसर्गाबाबत शासनाकडून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. मात्र धरण पाणलोट क्षेत्र होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं. ज्या नागरिकांच्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी गावातील शासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क करा. अधिकारी आपत्ती कालात गावात नसतील तर त्यांना निलंबित केल्याशिवाय राहणार नसल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्यासह आरोग्य, महावितरण, महामंडळ यासह सर्व शासकीय अधिकाऱ्यांना महापुराबाबतच्या सूचना केल्या. त्यानंतर तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी तालुक्यातील महापुराबाबत माहिती प्रशासनासमोर मांडली. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे व मुख्य कार्यकारी अधिकारी KS Karthikeyan यांनी प्रशासनाला विविध सूचना केल्या.
कालपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे. पातळी थोडी थोडी वाढते, परंतु धरण क्षेत्रामध्ये पाऊस असल्यामुळं पाण्याची पातळी वाढण्याचं प्रमाण कमी आहे, परंतु धोका टळलेला नाही. आता जवळजवळ शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, त्यानंतर बस्तवाड आणि कवठेसारचे जवळजवळ 50-100 कुटुंब त्यांनी स्थलांतरित केलेली आहेत आणि या स्थलांतरित केलेल्या लोकांची चांगली व्यवस्था ते करतायत. मट्टी आणि कोयना याच्यातून जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त विसर्ग हिप्परगीतून होतोय आणि आलमट्टीतून होतोय. आणि जिल्हाधिकारी सातत्यानं बेळगाव जिल्हाधिकारी संपर्कामध्ये आहे. आपले जलसंपदा विभागाचा एक अधिकारी तिथं आमचा आहे, त्यामुळं पाण्याचा विसर्ग हा चांगल्या पद्धतीनं आहे आणि कर्नाटक सरकारही सहकार्य करते. आम्ही जिथे जिथे जाऊन आलो त्यावेळा त्यांच्या जेवणाची, त्यांच्या खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था, लहान मुलांना दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांगली केलेली आहे. कुरुंदवाडला जाऊन आम्ही स्वतः चौकशी आता करणार आहोत. हे नागरिकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अजून 1.5 महिना पावसाळा आहे, हा काय धोका टळलेला नाही आणि म्हणून यापुढच्या काळामध्ये धरणं भरलेली आहेत, पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळेला लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळेला त्यांनी स्थलांतरित झालं पाहिजे, जनावरं घेतली पाहिजेत आणि गेलं पाहिजे. त्यांनी कसल्या प्रकारचे अट्टहास करता कामा नये, हे सहकार्य त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, प्रांत अधिकारी मौसमी चौगले बर्डे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, मुख्य अधिकारी टीना गवळी, निशिकांत परचंडराव यांच्यासह सर्व प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.